नमस्कार मंडळी, आज मे महिन्याचा तिसरा शनिवार म्हणजे प्रावीण्य परिवाराच्या विशेष शेर सादरीकरणाचा खास दिवस. मी निशा दळवी खोपोलीहून. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर, आदरणीय मातोश्री, दादाश्री, नंदिनीताई, PK दादा आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार, गझलकारा, बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून त्यांच्यातलेच 5 शेर खास निवडलेले मी सादर करीत आहे. पहिला शेर आहे स्वर्धाताई गोडबोले यांचा. पुसून आज टाकल्या खुणा जुन्या घरातल्या, बघू नको पुन्हा तिथे स्मृती तुझ्या मनातल्या. पुसून आज टाकल्या खुणा जुन्या घरातल्या, बघू नको पुन्हा तिथे स्मृती तुझ्या मनातल्या. एक सुंदर संदेश त्यात दिलेला आहे. जेव्हा आपण सगळं टाकून देतो, चांगलं वाईट असं काही नाही, पण जे आपल्याला नको असतं, मनाला जास्त त्रास होतो, अशा गोष्टी एकदा टाकून दिल्या की पुन्हा तिकडे वळून वळून पाहायचं नाही. त्या तुला त्रास देणार तेव्हा हे लक्षात ठेव, पुन्हा वळून पाहायचं नाही. असा सुंदर संदेश यातून दिलेला आहे स्वर्धाताईंनी. पुढचा शेर आहे पगारे दादांचा. कल्पांत व्हायला तर हरकत मुळीच नाही, कल्पांत व्हायला तर हरकत मुळीच नाही, रडण्यास मात्र मागे राहू नये कोणीही. पहा, हा फार मोठा संदेश आहे यातून. कल्पांत म्हणजे काय? कल्पनेपलीकडल्या जगाचा शेवट. आपण काही योजना आखलेल्या असतात, काही स्वप्न पाहिलेले असतात, काही कल्पना केलेल्या असतात. त्या जगाचा जर शेवट झाला, दिलखुलासपणे त्यावर रडावं, मन मोकळेपणाने रडावं, त्यावर चर्चा करावी, त्यातनं सुधारणा करावी, पण त्या दाबून ठेवू नये, त्याचा मानसिक आणि शारीरिक दोन्ही त्रास होतो. असा सुंदर संदेश यातून आहे. कल्पांत व्हायला तर हरकत मुळीच नाही, होणाऱ्या गोष्टी होतच राहणार, पण त्यावर गप्प बसायचं नाही, त्यातनं काहीतरी मार्ग काढायचा. रडा, मोकळेपणाने बोला, व्यक्त व्हा, पण दाबून ठेवू नका, त्याचा तुम्हाला स्वतःला त्रास होईल. असा सुंदर संदेश यातून दिलेला आहे पगारे दादांनी. पुढचा शेर आहे सुनीताताई बहादे यांचा. चेहऱ्यावर भाव हसरे ठेवते, चेहऱ्यावर भाव हसरे ठेवते, यातनेला नाव हसरे ठेवते. किती सुंदर विचार आहे यामध्ये. सतत हसत राहतो माणूस, हसत आपल्या वेदना झाकण्याचाही प्रयत्न करतो, कधी कधी दिलखुलासपणे हसतोही, पण जेव्हा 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 काही गोष्टी मनात लपून माणूस हसतो, सहज सर्वांनाच कळेल असं नाही, म्हणून त्या यातनेलाही नाव हसरे ठेवलं आहे आणि चेहऱ्यावरच्या भावालाही, हसत्या भावालाही नाव हसरं ठेवलेलं आहे. असा हा सुंदर सुनीताताईंचा शेर की आपल्या यातनाही लपवाव्यात आणि हसत राहावं की पुढच्याला वाटू नये की ही व्यक्ती दुःखी आहे, कशाला आपल्यावर कीव करावी कोणी, म्हणून सतत हसतही राहावं, असा हा सुंदर संदेश. पुढचा शेर आहे आसावरीताई यांचा.
नात्यामधली माया संपून आज गेली, नात्यामधली माया संपून आज गेली, कुरवाळतोय जो तो मनसोक्त मीपणाला, कुरवाळतोय जो तो मनसोक्त मीपणाला. सध्याचं जग किती जरी मोठं झालं तर माणसं कोती झालेली आहेत, आपले आपलं पाहणारी जास्त झालेली आहेत. एक काळ होता आमच्या बालपणाचा, सगळी कुटुंब, नात्यागोत्यातली, शेजारी पाजारची सगळे एकत्र येऊन आनंद लुटायची, सुखदुःखात सामील व्हायची. आता लोकांना वेळ कमी आहे, जो तो आपलेपणात पाहतो. ही सल आसावरीताईंनी दाखवलेली आहे. ती ओढ, ती माया संपून गेली आहे, याचं दुःख त्यांना वाटतं. पुढचा शेर आहे परत पगारे दादांचा. उपचार कुठे उरला आता आजाराला, उपचार कुठे उरला आता आजाराला, शब्द पुरेसा मला पण आधाराला. पहा हा, काही दुःख असे असतात की ज्याच्यावर औषध हेच उपचार नसतं. मानसिक दुःख कुठेतरी भावनेला पोचलेली ठेच असते, त्याच्यावर औषध काहीच नाही आहे. दोन शब्द प्रेमाचे एका व्यक्तीने ज्याच्याकडनं अपेक्षा आहे त्यांनी बोललं तरी तो मोठा आधार ठरतो आणि माणूस त्यातून लवकर बरा होतो. असा हा सुंदर शेर दादाश्रींचा. खूप सुंदर की काही आजाराला उपचार नसतात, ते आजार, त्या आजारांवर शब्दच हे मोठं औषध असतात. असा हा सुंदर शेर दादाश्रींचा. धन्यवाद. आजचे पाच खास शेर, निशा दळवी, खोपोली. धन्यवाद.